वाल्मिक कराडचं नाव घेऊन सांगतो, Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर बोलताना फडणवीसांनी थेट निशाणा साधला. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. या निर्घृण हत्या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटताना दिसत आहे. विरोधकाकडून या प्रकरणी सतत वाल्मीक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. शिवाय वाल्मीक कराड हा मंत्री dhananjaymunde यांच्या जवळचा असल्याने त्याच्यावर कारवाई केली जात नसल्याचा आरोपही विरोधकाकडून केला जात आहे. या सर्व प्रकरणावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभागृहात बोलताना या हत्या प्रकरणाचा जो कोणी मास्टरमाइंड असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी फडणवीस यांनी दिले. विधानसभेत अल्पकालीन चर्चेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. यावेळी त्यांनी सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी निवेदन दिले आणि या प्रकरणाची SIT आणि न्यायालयीन चौकशी करणार असल्याचे जाहीर केले. फडणवीस यांनी बोलताना सांगितले की मस्साजोग येथे पवनचक्की उभारण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला आणि प्रोजेक्ट अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडने धमकी दिल्याचे समोर आले आणि त्यानंतर Santosh Deshmukh यांची हत्या झाली. या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्याचा काय संबंध आहे याची चौकशी करत असून जो काही गुन्हा घडला आहे याचा मास्टरमाइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले. तसंच यावेळी त्यांनी वाल्मीक कराड यांच्या नावाचा उल्लेख देखील केला. ते म्हणाले, आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो, या गुन्ह्यामध्ये जर त्यांचा पुरावा दिसला आहे तर त्यांच्यावर कारवाई होणारच आहे. पण देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडबद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणासोबत फोटो आहे याचे कसलेही घेणं देणं नसून त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं देखील फडणवीस यांनी यावेळी सांगितले. ह्या प्रकरणातील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आरोपीवर मोका लावण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच बीडमधील अराजकीचे राजकारण तयार करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोललं जात असून येथील पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली. दरम्यान ह्या प्रकरणामध्ये दोन प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. त्यानुसार SIT कडून गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास होईल, तर संपूर्ण प्रकरणाची चौकशी होण्यासाठी न्यायालयीन चौकशी देखील करण्यात येणार आहे. ही सर्व चौकशी पूर्ण होताच 3 ते 6 महिने पूर्ण महिन्यात होईल अशी माहिती देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये बोलताना दिलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.